नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. रक्तापलिकडचं नातं. सुमती समीर पुण्याच्या कोथरूडमध्ये असलेला एक टुमदार बंगला. विचारे कुटुंब गेली कित्येक वर्ष त्या वास्तव्य करत होते. श्री समीर, सौ सुमती, मुलगा कैवल्य आणि सून काव्या असं चार जणांचं कुटुंब. समीर आणि सुमती विचारे घरातले ज्येष्ठ नागरिक. आपलं रिटायरमेंट लाईफ अगदी मनापासून जपत होते, जगत होते. मुलगा आणि सून दोघेही सॉफ्टवेअर कंपनीत नोकरीला. दोघे सकाळी लवकर कामावर जात. मुलांचं मुलाचं लग्न झाल्यापासून स्वयंपाकघराचा ताबा काव्याने घेतलेला, तर सुमतीताई मदतनीसाची भूमिका अगदी चोखपणे पार पाडत होत्या. दोघे घरात असत तोपर्यंत वेळ कामात जाई, नंतरचा वेळ मात्र खायला उठे सुमतीताईंना. समीररावांना बागकामाची प्रचंड आवड. घराभोवती एवढी मोठी बाग फुलवली होती त्यांनी. रोज झाडांना पाणी घालणे व त्यांची देखभाल करणे ही सारी कामे प्रचंड आवडीने आणि ममत्वेने ते करत असत. एक दिवस सुद्धा नेम चुकलेला त्यांना स्वतःला आवडत नसे. कधी कधी सुमतीताई त्यांना म्हणत, किती जीव लावायचं त्यांना, तर त्यावर समीररावांचे उत्तर असे, अगं माझी मुलंच आहेत ती, जोवर जमतंय तोवर त्यांना सांभाळणं माझं कर्तव्यच आहे. वरवर पाहता सर्व अलबेल होतं. खंत फक्त एकाच गोष्टीची होती, घरात पाळणा हलला नव्हता. लहान मुलांची किलबिल कानावर पडण्याचं भाग्य नाही असं सारखं सुमतीताईंच्या मनात आहे. म्हणूनच समीरराव आपला जीव झाडात रमवत असत का असंही वाटून जाई. तसा आडून आडून त्यांनी कैवल्य आणि काव्याला सुचवूनही पाहिलं होतं, पण बघू ग काय घाई आहे असं म्हणून कैवल्याने उडवून लावलं होतं. अरे म्हातारे झालो आम्ही, तोवर होतंय तोवर विचार करा. सुमतीताईंचं साधं सोपं गणित होतं, पण मनावर घेतील ती पोरं कसली. आणि एक दिवस अचानक कैवल्याने धक्काच दिला, आई बाबा होणे शक्य नसल्याचा. मग आता पुढे काय करायचं ठरवलं आहे? सुमतीताईंनी कैवल्याला विचारलं. सध्या तरी काही नाही, कैवल्याने उत्तरला. आपण कोणाला तरी दत्तक घेऊया का? सुमतीताईंनी आशाभूतपणे विचारलं. आई आम्हाला थोडा वेळ दे विचार करायला, बघू काहीतरी, कैवल्य म्हणाला. बघू बघू म्हणायचे आणि एक दिवस निर्णयच घेऊन सांगायचे. आजकालची मुलं अशीच आहेत, जाऊ दे, सुमतीताई मनात सुमती सुमतीताई मनातल्या मनात म्हणाल्या आणि आपल्या कामाला लागल्या. अशीच काही वर्षे गेली. आपल्या समवयस्कर मैत्रिणींकडे पाहून काव्यालाही आई पण आता हवेहवेसे वाटू लागले. नाही म्हणायला सखूची लहान मुलगी तनिषा कधी कधी आईबरोबर त्यांच्या बंगल्यावर येत असे. तनिषा आवडायची काव्याला. दोन वर्षाची होती, पण एकदम तरतरीत. सखू म्हणजे विचारे कुटुंबांचा एक घटक. म्हटलं तर कामवाली, म्हटलं तर मदतनीस, पण खूप काही करायची त्यांच्यासाठी. इतक्या वर्षाचे विचारे कुटुंबाचे आणि सखूचे संबंध होते.
सखूने आपल्या प्रामाणिकपणे आणि वागणुकीने सर्वांची मनं जिंकली होती. बंगल्याचे मागे समीररावांनी सखूला सखू आणि तिच्या नवऱ्याला एक छोटंसं घर बांधून दिलं होतं. तेव्हापासून ती त्यांच्या घरी पडेल ते काम करत असे. पहिला लॉकडाऊन लागला. बाकीच्या घरची कामं कमी झाली होती. नवराही गाडी धुण्याचे काम करून संसाराला हातभार लावत होता. सगळं सुरळीत चालत आहे असं वाटत असतानाच एक दिवस सखू आली आणि तापाने फणफणतच. कोरोनाचा काळ होता. सुमतीताईंनी सखू आणि नवऱ्याची चाचणी करवली. दोघेही पॉझिटिव्ह. सिटी स्कोअर तसा बरा नव्हता. दोघांनाही जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तनिष्काची जबाबदारी सुमतीताईंनी घेतली. दोघांनाही शक्य होईल तितकी मदत त्या करत होत्या. काव्यालाही हळूहळू तनिषाबरोबर वेळ घालवणे आवडू लागले होते. आणि अचानक एक दिवस समीरराव घरात परतले. ते दुःखी कष्टी होऊनच. सुमतीताईंना साधारण अंदाज आलाच होता. गेले चार पाच दिवस सखू आणि तिचा नवरा दोघांच्याही तब्येतीत चढ उतार होत होते. ऑक्सिजन लेवल कमी झाल्याने प्रयत्न करून सुद्धा डॉक्टर्स सखूला आणि तिच्या नवऱ्याला वाचवू शकले नाहीत. सर्वतोपरी काळजी घेऊन शेवटी करोनाने घात केला. आता प्रश्न तनिषाचा होता. इतकी गोड चुणचुणीत मुलगी लहान वयातच आपल्या आईवडिलांना गमावून बसली होती. खेळता खेळता मध्येच ती सुमतीताईंना किंवा काव्याला येऊन बिलगत असे आणि प्रश्न विचारत असे, माझी आई कुठे आहे? ती कधी येणार आहे मला न्यायला? बाबा मला विसरले का? त्यांना माझी आठवण येत नाही का? एक ना दोन अनेक प्रश्न. अशा प्रश्नांना काय उत्तर द्यावे दोघींनाही कळत नव्हते. काहीतरी धातुरमातुर उत्तर देऊन वेळ मारून नेत असत दोघी. पण असं किती दिवस चालणार? काहीतरी तोडगा काढायलाच हवा होता. एक दिवस समीररावांनीच प्रश्नाला हात घातला. काय करायचं या पोरीचं? अख्खं बालपण सरायचंय अजून तिचं. सुमतीताई म्हणाल्या, माझ्या ओळखीत एक अनाथ आश्रम आहे, तिथे ठेवायचं का हिला? म्हणजे पुढे कधी ना कधी तिला तिचे हक्काचे आईवडील मिळ मिळण्याची शक्यता वाटते. खरं तर हे सुमतीताईंच्या स्वभावाविरुद्ध होतं, पण कैवल्य काव्याचा अंदाज न आल्याने आणि आपण किती दिवस तिला सांभाळू शकू हा विचार मनात आल्याने त्या बोलून गेल्या. तोच काव्या म्हणाली, नको आई, मला वाटतं की तिला राहू दे इथेच. मी आणि कैवल्यने ह्या गोष्टीवर खूप विचार केला काल. आमचं एकमत झालंय की आम्ही तिला दत्तक घ्यायचंय तयार आहोत. तिला हक्काचं घर मिळेल, कुटुंब मिळेल. नियतीने तिला आज अशा वळणावर आणून सोडलंय, त्यात तिचा काय दोष? सखू आपल्याला कधी परकी वाटली नाही. आणि संस्काराचं म्हणाल तर आताच तिचं वय नकळतं आहे. या वयात आपण तिच्यावर नक्की चांगले संस्कार करू. कुठल्याही रक्ताच्या नात्याएवढं माणुसकीचं नातं ही महत्त्वाचं आहे ना? काव्याच्या या बोलण्यावर सुमतीताई आणि समीरराव दोघेही खुश झाले.
अगदी मनातलं बोललीस बघ, समीरराव समीरराव उद्गारले. भल्या माणसांनी दाखवलेल्या प्रेमामुळे एक कोवळ्या जीव नव्याने फुलणार होतं, बहरणार होतं. अगदी समीररावांनी लावलेल्या नवीन सुमतीसारखा. जगात माणुसकी दुर्मिळ होत असताना सुमती समीर मात्र माणुसकी जोपासत होता, वाढत होता. समाप्त. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.